मनसूरभाई, मी आपल्याला एक सांगतो की जोपर्यंत या मातीमध्ये आणि जोपर्यंत तुम्ही या पक्षामध्ये आहात तोपर्यंत भरत शेठ आणि विकास गोगावले तुमच्या पाठीशी आहे. तोपर्यंत कुणाच्याही बापाला तुम्हाला घाबरायची आवश्यकता लागणार नाही. कारण की बरेचसे फोन आले आणि आता तो मला म्हटलं की विकास शेठ, असं वाटतं की फोन आपटावं की काय, कारण एवढा मला हैराण केला, 27 वर्षामध्ये मला कधी हैराण नाही केला तेवढा मला या 2 दिवसात हैराण केला. परंतु त्याला सांगितलं की विकास गोगावलेकडं आणि भरत शेठकडं अशी जादूची कांडी आहे की जिथं आम्ही घुसलो की तिथं झेंडा फडकूनच बाहेर येतो. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषदवरती, उद्या येणाऱ्या पंचायत समितीवरती हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा डोळाने या ठिकाणी फडकला पाहिजे. परवा या जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी आले होते, त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी पक्षाकडे वाढणारा योग या ठिकाणी वाढत चाललेला आहे, परंतु त्यांना माहिती नाही की तिकडे योग वाढत चालले आणि इकडे पक्ष खाली होत चाललेला आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने शिवसेनेची ताकद या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये वाढलेली आहे, मंडळी, मी आपल्याला विश्वास देतो की मनसूरभाई हा नेतृत्व फक्त गांधारपुलापुरता नाही आहे. मनसूरभाईचा उपयोग हा आम्हाला महाड शहरात देखील तेवढाच होणार आहे. कारण मंडळी, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता त्या ठिकाणी गेले 27 वर्ष पक्षाच्या एक निष्ठेवरती काम करणारा, 5 वेळा ज्यांनी पक्ष बदलले परंतु त्यांनी निष्ठा बदलली नाही, त्यांनी व्यक्ती म्हणून त्यांच्यासोबत राहिला. आणि मनसूरभाई, जर तेवढीच वर्ष तुम्ही आमच्यासोबत आज दिली असती तर आज नक्की निश्चित आपल्या आयुष्याचं पण सोनं झालं असतं आणि या गावाचं पण सोनं झालं असतं, याचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. भरत शेट्टी कधी समाजामध्ये तेढ निर्माण केला नाही. हा माझ्या आदिवासी समाजाचा आहे, हा माझ्या बौद्ध समाजाचा आहे, हा माझ्या कुणबी समाजाचा आहे, हा माझ्या मराठा समाजाचा आहे, हा माझ्या मुस्लिम समाजाचा आहे. जो कोण माणूस शिवनेरी निवासस्थानावरती आला त्याला अगदी भरत शेठच्या किचनच्या बेडरूम पर्यंत एंट्री आहे. तशी एंट्री सुतारवाडीलाही देखील नाही आणि तशी एंट्री कॅप्टन निवासस्थानी देखील नाही, हे तुम्हाला माहिती आहे. कारण की भरत शेठ हा सर्वसामान्य जनतेतला कार्यकर्ता आहे आणि भरत शेठच्या माध्यमातून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आता कित्येक पार्सल येत आहेत, कित्येक पार्सल जात आहेत, परंतु महाडचा इतिहास आहे. एकदा पार्सल कसा पॅक करायचा ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सांगतो. ही तर एक फक्त झाकी आहे, आता बहुत कुछ अभी बाकी आहे. मंडळी, कार्यकर्ता कसा असावा तर हा एकनिष्ठ पक्षाची असावा. आणि मनसूरभाईला मी शब्द दिलेला आहे की तुझ्यावरती शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अन्याय होऊन देणार नाही, तुझ्यावरती हा न्यायच आम्ही करणार आणि त्या न्यायाचा योग्य योग्य तोडगा हा तुला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल. म्हणजे ज्याला मी शब्द देतो त्या शब्दाचे आम्ही पक्के आहोत. आता मनसूरभाईंनी तर बिचाऱ्यांनी उमेदवारी अर्ज पण तिकडून भरायला सुरुवात केली होती, पण त्याला सांगितलं, बोलो मनसूरभाई, तिकडचा पक्ष हा स्वार्थी आहे, हा पक्ष जनसामान्य लोकांचा पक्ष आहे आणि हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि हा पक्षामध्ये काम करणारा तुझ्या या तर अडचणीत सोड, परंतु तुझ्यावरती कुठलाही प्रसंग उद्या आला तरी संपूर्ण माझी शिवसेना ही तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभी राहील, अशा प्रकारचा शब्द मी आपल्या वतीने या ठिकाणी देतो. आता काय काय लोकांना वाटल की आम्हाला पंढरपूरला घेऊन गेले, आम्हाला आळंदीला घेऊन गेले, तर पंढरपूरला घेऊन जाणारे पण भरत शेठच होते आणि पंढरपूरला खर्च करणारा पण विकास गोगावलेच होता. हे पण तुम्हाला माहिती असेल नसेल, म्हणून भरत शेठ आणि विकास गोगावलेच तिथं कार्यक्रम केला आणि म्हणून या खाडीपट्ट्याच्या माध्यमातून 2500 लोक आपण पंढरपूर तीर्थयात्रेला नेले. आणि जवळपास आता कॅमेरा चालू आहेत म्हणून, नाहीतर मी बंद गावावर तुम्हाला सांगतो की भरत शेठनी किती खर्च केला आणि विकासनी किती खर्च केला आणि तिथले आमचे आमदार राजू खरे यांनी किती खर्च केला. हा फक्त तुमच्या खाडीपट्ट्यावरती असणारा भरत शेठचं विशेष प्रेम आणि पुढच्याही वर्षी तुम्हाला तीर्थदर्शन यात्रेला पाठवायची व्यवस्था हा विकास गोगावले या ठिकाणी करल, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.